Panchang शुक्रवार 28 जून 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. पद्मश्री पुरस्कार विजेता नेमबाज Jaspal Rana यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिव पार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. विम्याचं महत्व ओळखा, आपल्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करा. राष्ट्रीय विमा जागृती दिन. आषाढी वारी पालखी सोहळा श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर याच्याबद्दल इथे ही माहिती दिलेली आहे. श्रींच्या पालखीचा सोहळ्याचा दिनक्रम कसा राहील? 29 जूनला शनिवारी प्रस्थान संध्याकाळी 4 वाजता आणि रात्रीचा मुक्काम त्यांनी दिलेला इथे. तसंच 30 जूनला रविवारी आळंदी सकाळी निघण्याचे ठिकाण आणि पूर्ण डिटेल्स त्यांनी दिलेले आहे. आणि 1 जुलैला सोमवार दुपारचं भोजन विसावा, निघण्याचे ठिकाण पुणे, रात्रीचा मुक्काम पुणे. श्रीम हेम श्रीम महालक्ष्मी नमः. रोज सकाळी महालक्ष्मीची पूजा करावी, तिच्या आशीर्वादानेच दिवसाची सुरुवात व्हावी. मी तुम्हाला सर्वात जास्ती उपयुक्त असा वैदिक मंत्र श्रीम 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 याबाबत माहिती मागील शुक्रवारच्या आजचे Panchang या भागात बरेचदा दिलेली आहे, तर ते तुम्ही बघावी आणि त्याप्रमाणे तुम्ही श्रीम श्रीम श्रीमचा जप करावा, ज्याने तुमची पैशाची अडचण किंवा पैशाशी संबंधित असलेले त्रास कमी होतील. आज कालाष्टमी. कालाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भगवान भैरवाच्या सन्मानार्थ पाळली जाणारी कालाष्टमी प्रत्येक हिंदू चंद्र महिन्याच्या कृष्ण पक्ष अष्टमी तिथीला येते. देशभरात कालाष्टमी उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. वर्षभरात एकूण 12 कालाष्टमी साजरे होतात. आषाढ महिन्यातील आगामी कालाष्टमी 28 जून 2024 रोजी येते. कालाष्टमी अष्टमी तिथी 28 जून रोजी दुपारी 4:27 वाजता सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 2:20 समाप्त होते. कालाष्टमीच्या दिवशी भाविक कडक व्रत पाळतात. व्रत पाळणाऱ्यांना सुख समृद्धी मिळते असे मानले जाते. या दिवशी कालभैरव कथेचा पाठ करणे आणि भगवान शिवाला समर्पित मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. संध्याकाळच्या वेळी भक्त भगवान कालभैरवाच्या मंदिरात भेट देतात आणि तिथे विशेष प्रार्थना करतात. या दिवशी ब्राह्मण भोजन केले जाते. काळ्या कुत्र्याला भगवान भैरवाचे वाहन मानले जात असल्याने या दिवशी कुत्र्यांना खायला घालण्याची प्रथा आहे. या दिवशी कुत्र्यांना दूध, दही आणि मिठाई दिली जाते.
असे मानले जाते की या दिवशी भगवान भैरवची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे आणि अडथळे दूर होतात. या कालाष्टमीच्या दिवशी भगवान भैरव सर्वांचे जीवन भाग्य आणि समृद्धीने भरून जावो. Panchang वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 28 जून 2024, दिन शुक्रवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी 12 वाजून 29 मिनिटांनी जून 29ला, तर चंद्रास्त दुपारी 12 वाजून 6 मिनिटांनी. मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण, तिथी सप्तमी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी पर्यंत, नक्षत्र पूर्व भाद्रपद सकाळी 10 वाजून 10 मिनिटापर्यंत, योग सौभाग्य रात्री 9 वाजून 39 मिनिटापर्यंत, त्यानंतर शोभन योग सुरू होईल. करण भव दुपारी 4 वाजून 27 मिनिटापर्यंत, त्यानंतर जून 29 पर्यंत सकाळी 3 वाजून 22 मिनिटापर्यंत बालवकरण व त्यानंतर कौलवकरण सुरू होईल. चंद्र राशी मीन, सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र आर्द्रा. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:38 ते 5:21, अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 15 मिनिटापासून ते 1 वाजून 8 मिनिटापर्यंत, विजय मुहूर्त 2 वाजून 55 मिनिटापासून ते 3 वाजून 48 मिनिटापर्यंत दुपारी, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7 वाजून 19 मिनिटापासून ते 7 वाजून 40 मिनिटापर्यंत, अमृतकाल सकाळी 4 वाजून 17 मिनिटापासून ते 5 वाजून 48 मिनिटापर्यंत जून 29 रोजी, राहुकाल सकाळी 11 वाजून 2 मिनिटापासून ते 12 वाजून 42 मिनिटापर्यंत, गुलिक काल सकाळी 7 वाजून 43 मिनिटापासून ते 9 वाजून 23 मिनिटापर्यंत, यमगंड दुपारी 4 वाजून 1 मिनिटापासून ते 5 वाजून 40 मिनिटापर्यंत, ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जावयास टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. धन्यवाद.